नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. आजची माझी रेसिपी आहे अगदी कमी साहित्यामध्ये घरीच तयार केलेली शेजवान चटणी आणि त्याच चटणीपासून तयार केलेला शेजवान फ्राय राईस आणि चायनीज भेळ. चला तर मी ही शेजवान चटणी कशी तयार केली आहे आणि त्यापासून मस्त असा शेजवान फ्राय राईसही तयार केलेला आहे आणि चायनीज भेळही तयार केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. चला मग रेसिपीला सुरुवात करते. इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. पाऊण वाटी मी इथे आलं स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेलं आहे आणि तेवढाच लसूण घ्यायचा आहे. तुम्ही जेवढं आलं घेताल तेवढंच लसूण घ्या. ती मिरच्या तुमच्या तिखटाच्या नुसार घाला आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्या. त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि ऑरेंज रेड फूड कलर घेतलेला आहे. तुम्ही रेड कलरही घेऊ शकता. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तयार करून घेतलेली चटणी घालून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आहे इथे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि आपण जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून ठेवायची आहे. आता तुम्ही इथे शेजवान चटणीमध्ये मी इथे थोडासा 1 चमचा शेजवान सॉस घातलेला आहे फ्लेवरसाठी, कारण की तुम्ही घरामध्ये विनेगर सगळ्यांच्याच असतं किंवा सोया सॉस सगळ्यांच्याच असतं, तर असं नाही आहे. तर आपण घरीच बनवतोय, तर ह्याच्यामध्ये मी फक्त फ्लेवरसाठी 1 चमचा शेजवान सॉस टाकलेला आहे. त्याच्यानंतर फूड कलर घालायचा आहे आणि जर तुमच्याकडे विनेगर असेल, सोया सॉस असेल तर तुम्ही ते थोडं थोडं घालू शकता फ्लेवरसाठी, त्याने चटणीला फ्लेवर चांगला येतो. पण सर्वांकडेच असेल असं नाही आहे, म्हणून आपण ही घरीच तयार करण्यासाठी मी इथे शेजवानची 1 चमचा चटणी घातलेली आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. अजून थोडं पाणी घालायचे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. मस्त अशी छान असं तेल सुटतं चटणीला. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालून घ्यायची. ह्याने तिला गाढापणा छान असा येतो आणि 2 ते 3 मिनटं तिला उकळून द्यायचे. तर रेडी होते आपली इथे मस्त अशी शेजवान चटणी झाली रेडी. चला आपण ह्याच शेजवान चटणीपासून शेजवान फ्राय राईस तयार करणार आहोत. तर माझा सकाळचा शिल्लक राहिलेला राईस होता, पाहू शकता. आता मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मी एक कांदा पातळ पातळ कापून घेतलेला आहे, एक बारीक गाजर उभं कापलेलं आहे, शिमला मिरची कापलेली आहे, टॅमॅटो आहे, थोडीशी बीन्स घेतलेले आहे, फ्रोझनचे मटार घेतलेले आहेत आणि पातळ असा कोबी घेतलेला आहे. तुम्ही पातीचा कांदाही घेऊ शकता, माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे नाही घेतला. आता इथे कढईमध्ये तेल घालायचे, त्याच्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित हलवून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये सर्व भाज्या आपण घालून घ्यायच्या. इथे आपण कोणताही वेगळा मसाला घालणार नाही आहे, फक्त ह्या शेजवान चटणीपासूनच आपण हा शेजवान फ्राय राईस तयार करणार आहोत. सर्व भाज्या तुम्ही घालून झाल्याच्यानंतर व्यवस्थित हलवून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. भाज्या मस्त अशा थोड्याशा शिजवून झाल्याच्यानंतर आपल्याला कोबी घालून घ्यायचा आहे आणि तुमच्या तिखटानुसार तुम्ही इथे चटणी घाला. इथे आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे. ह्या सर्व भाज्या आपल्याला फुल गॅसवरच शिजवायच्या, तर पूर्ण शिजवायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये राईस घालून घ्यायचा आहे. शेजवान चटणी तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार घालू शकता. हे बघा, आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ह्याला 5-1 मिनिटांनी पुन्हा ह्याची व्यवस्थित परतून त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून छान असा रेडी होतो आपला शेजवान फ्राय राईस. पाहू शकता तुम्ही. आता मी इथे चायनीज भेळीसाठी पातळ पातळ कोबी कापून घेतलेला आहे उभा. रेडीमेड मी इथे तळलेली शेव आणलेली आहे आणि घरीच तयार केलेली चटणी. त्या चटणीपासून आपण चायनीज भेळी तयार करून घ्यायची आहे घरी. आता एका भांड्यामध्ये कोबी घालून घेतला. तुम्ही ही भेळ जशी लागेल तशी बनवून द्या, एकेकाला पूर्ण बनवून ठेवायची नाही. शेव घालून घ्यायची. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तयार केलेली चटणी ॲड करणार आहोत. तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार चटणी घालू शकता, थोडंसं मीठ घालू शकता, पातीचा कांदा असेल तर तो पण घालू शकता. माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि मस्त तयार होते आपली चायनीज भेळ. अगदी तुम्ही बाहेर खाता तशीच हा शेजवान राईस आणि शेजवान भेळसुद्धा लागते, तर नक्की ट्राय करा. आणि ह्या चटणीपासून तुम्ही चायनीज पदार्थ बनवू शकता. तुम्ही मंचुरियन्स बनवा, अजून दुसरा काही चायनीज पदार्थ तुम्ही ह्या चटणीपासून बनवू शकता. चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि मी ही तयार केलेली शेजवान चटणी आणि त्या शेजवान चटणीचा शेजवान फ्राय राईस आणि चायनीज भेळ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.